रामकृष्ण हरी मित्रांनो, जय शिवराय. अं, सकाळपासून काही व्हिडिओ टाकला नव्हता, म्हणलं चला आता परत एकदा व्हिडिओ टाकावा. मित्रांनो, वातावरण असं सकाळपासून ऊनच नाही बघा, आणि आजच नाही, एक पाच सहा दिवस झाला असंच चाललंय. सगळ्या पिकाची नासधूस चालली. आमच्या तर टोमॅटो काय पिका नाही, मरणाची आळी, वांग्याला आळी, ह्या वातावरणामुळे आळी काय प्रमाण आळीचं हिवाय नाही. हे त्याच्यामुळेच बघा वात ऊन नसल्यामुळं सगळं अड अडचण अडचणीत चाललेलं आहे मित्रांनो. म्हणलं आज व्हिडिओ टाकला नाही, चाललंय मित्रांचं, म्हणून व्हिडिओ काढत आहे आज. असंच रस्ता बरं खराब झाला रस्ता आहे काय आता, हे थोडाच राहिला रस्ता व्हायचा, बऱ्यापैकी रस्ता झालेलाच आहे. आमचा काही टोमॅटोचा बागायतदार खुश आहेत आता टोमॅटो रेट असल्यामुळं. ते अं,
टमाटर बरा टमाटर नाही हो आपलं चालू.
ते असं काहीतरी म्हणू नका रावशे. हे आमचे भाऊ आहेत बघा, धाकटा भाऊ राहुल शेटवीर. चाललंय यांचं ड्रायव्हिंग. कसं वाटतंय व्हिडिओ मला मित्रांनो? सगळ्यांना पुन्हा पुन्हा आम्ही तेच सांगतोय की सबस्क्रायबर काय वाढत नाहीत आपले, तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काय अडचण असले, काय चुकत असेल तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. जय शिवराय.